साताऱ्यात जलमंदिर पॅलेस येथे खासदार उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते. यावेळी त्यांनी प्रतापगड किल्ल्याचे जतन संवर्धन झालं पाहिजे, तरुण पिढीला गड किल्ल्यांचे महत्त्व समजलं पाहिजे, आमचे सरकार उदयनराजे भोसले यांच्या पाठीशी आहे, प्रतापगडच्या विकासासाठी जो निधी लागेल त्याची तरतूद केली जाईल, प्रतापगडच्या संवर्धनाचे काम उदयनराजे यांच्या हस्ते घडू द्या, असं सांगत उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी मराठा आरक्षणावर भाष्य करत जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून आज राज्यभर मराठा बांधव रास्ता रोको आंदोलन करीत असल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला आवाहन केले. मराठा समाजाला दिलेले आरक्षण टिकणार नाही असे सातत्याने बोलले जात आहे, परंतु त्याची कारणं कोणी सांगत नाही. ते टिकावे यासाठी सकारात्मक चर्चा झाली पाहिजे. त्यावेळी ज्यांना संधी होती तेव्हा त्यांनी त्याचे सोने केले नाही. आम्ही कोणत्याही समाजावर अन्याय होणार नाही याची दखल घेऊन मराठा आरक्षण दिले आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सातारा येथे खासदार उदयनराजे भोसले यांची भेट घेतल्यानंतर स्पष्ट केले. खासदार उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त राजेंना शुभेच्छा देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सातारा येथील उदयनराजे यांच्या जलमंदिर पॅलेस येथे आले होते. त्यांच्या समवेत पालकमंत्री शंभूराज देसाई, आमदार महेश शिंदे आदी उपस्थित होते. साताऱ्यात
म्हणजे मराठा समाजासाठी या सरकारने जेवढं केलं, त्यांचे कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यातले मिळत नव्हते, ते शोधण्याचं काम केलं, लाखो लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले. आणखी जस्टिस शिंदे समिती अगदी तेलंगणा हैदराबादपर्यंत काम करते आहे आणि म्हणून त्याचबरोबर या ठिकाणी मराठा समाजाला ओबीसी समाजाप्रमाणे सवलती देण्याचा निर्णय सरकारने घेतला. आणि आता ते उर्वरित जे लोक होते त्यांच्यासाठी 10% मराठा आरक्षण आम्ही दिलं आहे. त्याच्यामध्ये शिक्षण, नोकऱ्या यामध्ये मराठा समाजाला न्याय मिळेल. त्यामुळे मराठा समाजाने संयम राखण्याची आवश्यकता आहे. सरकार पूर्ण सकारात्मक आहे, सरकार देणार आहे आणि त्याचं सर्व उदाहरण आपल्या मराठा समाजासमोर आहे. कारण अधिसंख्य पदं जी आहे ती देखील अडकली होती, 4,500 ते 5,000 त्यांचं सिलेक्शन झालं होतं, अपॉइंटमेंट मिळत नव्हती. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर तात्काळ 5,000 लोकांना नियुक्त्या दिल्या. कशाचे आम्ही धाडसी निर्णय घेतला, असे अनेक धाडसी निर्णय आम्ही घेतोय. त्यामुळे मराठा समाजाने संयम राखणं आणि यामध्ये सरकारला सहकार्य करावं एवढंच माझं आवाहन आहे.
साहेब,
तालुक्यातल्या सगळ्या शिवभक्तांची इच्छा आहे की महाराजांनी लोकसभा लढवावी. महाराजांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा तशी तयारी केली. महायुतीचे आपण घटक पक्षाचे प्रमुख आहात, तर आपली काय नेमकी त्याविषयीची भूमिका आहे?
महायुतीच्या बैठका सुरू आहेत, जागा वाटपाच्या. मी महाराजांना शुभेच्छा मगाशी दिलेल्या आहेत आणि
महाराजांसाठी गुड न्यूज आहे का आज वाढदिवस?
तुम्ही तुमचा शब्द महाराजांसाठी वापरणार का?
त्यांना तुमच्या सगळ्यांच्या समोर कसं सांगणार?
सातारचे तुम्ही सुपुत्र.